हॅलो मंडळी, मी केडी, माझ्या चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर भाऊबीज भाऊबीजच्या दिवशी ना मला भाऊला ववळता पण आलं नाही आणि त्या दिवशी भाऊची फर्स्ट शिफ्ट होती म्हणून सकाळी लवकरच गेला होता. म्हणून आम्ही दुसऱ्या दिवशी ना उटणं बनवलं होतं मी आणि मग मी दुसऱ्या दिवशीच घेतलं होतं लावायला.
झाली तर सांग.
हा,
आग बीग जर झाली तर सांग.
कांबीरचं टाकलेस काय?
नाही
मग मसाला, हा, मग मीठ,
सांगतो नंतर. बच्चून वाटी भरून होती एवढी, सांडला होता खाली, भरून घेतलं चमचा. आता ह्याच्यामध्ये लय ओरिजिनल काय हे आहे का?
पौष्टिक विटामिन.
वाव, ये क्लॅप क्लॅप तू बी कर असं उभा टाक. तुझी धोती दाखवलास धोती.
Wow, nice dhoti.
wow, beautiful Beautiful. बस आता, आता बस. आयो. मोटू मामा आए. चालू आहे का? I I I I I कसं करावं? ध्रुवी ये ग.
Wow Bachchu, nice Bachchu, super.
तोंडी
पळाला माणूस, पळाला माणूस.
ये ध्रुवी ये ग, ये तुला माय हो इकडे मळ निघते अंगावर.
ह्यांना आंघोळी ते घातली आहे बच्चूला, भाऊला, ध्रुवीला, सगळ्यांना. आणि मी पण केली आंघोळ, माझं पण आवरले. आणि मग नंतर मी बटाट्याची भाजी आणि भात बनवला होता, मग मी जेवण केले. दिवाळी माझ्यासाठी एवढी म्हणजे आठवणीत राहील अशी होती. माझ्यासोबत असं काही घडत आहे जे मी शेअर पण करू शकत नाही आत्ता.
तर मग नंतर मी रात्री खाली गेली आणि घरमालकांना म्हणलं होतं, ओ थोडा नीचे रंगोली बनाते क्या? तर मी म्हणली हां मैं बना दूंगी. आणि मग मी गेली रात्री खाली आणि अशी सुंदर रांगोळ बनवली. जास्त कलर पण नव्हते. मग मी म्हणजे येल्लो कलर जास्त होता म्हणून मी त्याच्यानंच ही अशी रांगोळ बनवली आणि त्याला आउटसाईडनं हे अशी फुलं बनवली आणि दिवे वगैरे लावून घेतले. आणि आता हे नेक्स्ट दिवस आहे, त्याच्या दुसरा दिवस आहे. मला ना बुंदी बनवायची होती आणि शंकरपाळे पण बनवली होती, मी पहिलेच बनवले होते. मग नंतर मला बुंदी बनवण्यासाठी माझ्याकडे नव्हती झारी. मग मी म्हणले आता काय करायचं काय करायचं, आणि मग मी ना एक आयडिया सुचवली आणि एक मसाल्याचा डब्बा घेतला, त्याला सुईनं असे होल पाडले आणि असे होल पाडून झाली आपली झारी तयार. तर मग अशी झारी बनवून घेतली मी बुंदी गाळण्यासाठी. आणि काय त्याच्यानं व्यवस्थित गळतच नव्हतं यार. म्हणजे कसं मला थोडं आधी थोडा अंदाजा कळला नाही. मी थोडंसं अर्धा किलोच पीठ घेतलं होतं, त्याच्यामध्ये थोडंसं ग्रीन कलर घेतलं, म्हणजे लेकरायला खायला थोडं रंगीबिरंगी असेल तर मज्जा येते आणि खुश होऊन खातात म्हणून. मग मग ते थोडंसं ग्रीन पीठ घेतलं, त्याचेच म्हणजे खूप जास्त झाले आणि ते पीठ थोडंसं घट्ट झालं होतं म्हणून ते काही गळता गळत नव्हतं गळता गळत नव्हतं. मग नेक्स्ट टाईम थोडंसं पातळ बनवलं आणि मग तेव्हा गळायला लागलं होतं. माझ्या आयुष्यात मी पहिल्यांदा बुंदी बनवली. मी आत्तापर्यंत फक्त बनवताना बघितलं होतं. माझे पप्पा, आत्या सगळे सण म्हणजे दिवाळीच्या एक दिवस अगोदर ना सगळे रात्री असे जागी राहून बनवायचे आणि आम्ही ते आणि असं झोपायचो आम्ही आणि सकाळी उठून बघलं तर काही शंकरपाळे, भजे, परत बुंदी अशी बनलेली असायची आणि ते बघून असं वाटायचं अरे हे कसं बनलं, म्हणजे माहीत पण असायचं नाही की त्यांनी रात्री जागी राहून बनवलेत. आणि मग जवळजवळ नंतर मोठे व्हायला लागलो आणि मग नंतर दहावी अकरावीला गेल्यावर मग आम्ही पण त्यांच्यासोबत जागी राहायचो आणि मग बघायचं, मग त्यांनी असं बनवत होते. पण लहानपणची ती मज्जा वेगळीच, रात्रभर त्यांनी जागी राहून बनवायचे आणि सकाळी उठून बघलं की हे सगळं बघून एकदम आश्चर्य वाटायचं की हे कुठून आलं आणि असं खुशी व्हायची. पण मी आता फर्स्ट टाईमच माझ्या हातानं बनवलं होतं आणि मी एवढी म्हणजे खुश होते की म्हणजे मला जमलं म्हणून. आणि ह्या वेळेसचे माझे शंकरपाळे पण एवढे खुसखुशीत एवढे मस्त झाले होते, म्हणजे मी थोडीशी अशी काहीतरी असं जिंकल्यासारखं वाटत होतं. मग नंतर मी ध्रुवीला आणि बच्चूला खाली घेऊन गेली खेळायला आणि बच्चूला एन्जॉय करते खाली घेऊन गेलं की त्याला ना एवढं म्हणजे मस्त वाटते, खाली नाकात वारं भरलेल्या घोड्यासारखा पळत असते. Thanks for watching, bye bye.